जुन्या फातातून एकावर कोयत्याने हल्ला दोन संशयित ताब्यात जुन्या फातातून एका तरुणावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले ही घटना राज्य कर्मचारी भवन खंडेराव मंदिर येथे आज सायंकाळी सात वाजता घडली या प्रकरणी राम पाटील वय वर्ष तेवीस यांनी फिर्याद दिली रामा हा पायी जात असताना जुन्या भांडण्याच्या कारणावरून आरोपींनी त्याला अडवून कोयत्याने वार केले तसेच हातापायावर कोयत्याने वार करत जखमी केले त्यावरून संशयित आरोपीवर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू होत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे आदिनाथ बठोळे पथकाचे कर्मचारी सागर कुंचाळ भूषण शेजवळ पोलीस हवालदार विलास किते सचिन अजबे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी दोन संशयित ताब्यात घेतले आहेत दोन दिवसापूर्वी श्रमिक नगर भागात अपमान खाटीक व सलमान शेख यांच्यावर हल्ला झाला होता वृत्त निवेदक सुरेश चव्हाण सह संचालक लक्ष्मीकांत शिंदे नाशिक